आज मी तुमच्यासोबत केकची रेसिपी शेअर करणार आहे. Step by step recipe share केलेली आहे, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे परफेक्ट रेसिपी तुम्हाला कळेल आणि परफेक्ट असा Cake तुम्ही देखील तयार करू शकता. तर इथे पाहू शकता, अगदी मऊ लुसलुशीत Cake तयार झालेला आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 कप इतकं मी दूध घालून घेतलं आहे. दूध जे आहे ते गरम करून रूम टेम्परेचरला थंड केलेलं दूध आहे. आता यामध्ये अर्धा चमचा इतकं व्हिनेगर घालून घेतलं आहे आणि 2 ते 3 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालून घेतलेला आहे. 1/4 कप यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे, जे आपण रेग्युलर स्वयंपाकासाठी वापरतो ते तेल घालून घेतले. छान हे सगळं मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालून घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे रवा. तर इथे मी 1 कप इतकं बारीक रवा घेतलेला आहे. तर अर्धा कप मी अगोदर घालून घेतला आणि अर्धा कप मी नंतर घालून घेतलेला आहे. 0.75 कप इतकी मी पिठी साखर घालून घेतली आणि अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. आणि छान असं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे. मैद्याच्या पिठाचा वापरही करून घेऊ शकता. आता शिल्लक राहिलेला जो रवा होता अर्धा कप, तो देखील यामध्ये मी घालून घेतला. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला. तर हे सगळं छान असं एकजीव करून घेतलं. गाठी गुटळ्या होता कामा नये इतकं छान मिक्स करून घ्यायचे. आता परफेक्ट बॅटर तयार झालं. आता झाकण लावून साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत पुढची तयारी इथे मी करून घेतली. म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण Cake बेक करणार आहोत ते भांडे तेलाने आणि बटर पेपरने ग्रीस करून घेतलेलं आहे. तुमच्याजवळ जर पॅन नसेल तर तुम्ही इथे कोणताही डब्बा किंवा कुकरचा डब्बा वापरून घेऊ शकता. खाली आपल्याला असा जाड तवा ठेवून द्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला Cake बेक करायचं आहे ते भांडं ठेवायचं आहे आणि वरती असं उंच असलेलं भांडं आपल्याला झाकण म्हणून ठेवायचं आहे, जेणेकरून ज्या भांड्यात आपण Cake करणार आहोत तो Cake या वरच्या भांड्याला चिटकणार नाही, यासाठी उंच भांडंच घ्यायचे झाकण म्हणून. आता सगळ्यात अगोदर आपल्याला हा जो तवा आहे तो जाड तवा घ्यायचा आहे आणि हा गरम झाल्याच्या नंतर आपण जे Cake तयार करून घेतलेलं भांडं आहे ते यावर ठेवायचे आणि नंतर या पद्धतीने झाकण ठेवून द्यायचं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर इतपत समजलं. तर आता हे मी वरचं काढून घेते आणि हा जो तवा आहे तो आपल्याला गरम होण्यासाठी मीडियम गॅसवर हा ठेवून द्यायचा आहे. तर तवा गरम होतोय तोपर्यंत इथे आपलं जे बॅटर आहे ते देखील छान असं सेट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता रवा छान फुलून असा दुप्पट झालेला आहे आणि बॅटर देखील ठीक झालेला आहे.
आपण जेव्हा रव्याचा किंवा गव्हाच्या पिठाचा Cake करत असतो तेव्हा याच पद्धतीचं बॅटर असं थिक असायला हवं. आता यामध्ये मी 1/4 कप मिल्क पावडर घालून घेतली आणि 1.5 चमचा इतकं मी यामध्ये कस्टर्ड पावडर घालून घेतलेली आहे. मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर पूर्णतः ऑप्शनल आहे, पण अगदी बाहेर मिळतो तसाच्या तसा जर आपल्याला Cake करायचा असेल तर यामध्ये मिल्क पावडर तुम्ही जरूर घाला. तुमच्याजवळ जर कस्टर्ड पावडर नसेल तरी फक्त मिल्क पावडर जरी वापरली तरी अगदी बाहेर मिळतो तसाच्या तसा Cake आपला तयार होतो. तर इथे परफेक्ट असं आपलं बॅटर तयार करून झाले. छान सगळं मी एकजीव करून घेतलं. अगदी 5 ते 10 रुपयामध्ये मिल्क पावडरचं सॅशे तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाईल. आता यामध्ये आपण अर्धा चमचा इतकं बेकिंग पावडर घालून घ्यायचे आणि जेवढी बेकिंग पावडर घेतली त्याच्या निम्म आपल्याला यामध्ये सोडा घालून घ्यायचा आहे. तर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जर तुमच्याकडे नसेल तर अर्धा चमचा इतकं यामध्ये तुम्ही इनो फ्रूट सॉल्ट घालून घेऊ शकता. छान हे सगळं मिक्स करून घ्यायचे आणि आपलं जे टीन तयार केलेलं आहे केकसाठी त्यामध्ये आपल्याला हे बॅटर घालून घ्यायचं आहे. तर बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्याच्या नंतर लगेच फास्ट मिक्स करायचं आणि लगेच हे बॅटर आपल्याला त्या मोल्डमध्ये घालून घ्यायचं आहे. तर आज आपण पॅनमध्ये करत आहोत त्यामुळे इथे पॅनचा वापर केलेला आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यामध्ये हे बॅटर घालून घेऊ शकता. फक्त भांड्याला तेलाने ग्रीस करून घ्यायचं छान असं. आता एकसारखं पसरवून घेतलं. आता यावर तुम्ही डेकोरेट करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. हे देखील ऑप्शनल आहे, पण छान दिसण्यासाठी यावर मी तुटी फ्रुटी आणि काही ड्राय नट्स घालून घेतेय. आणि लगेच हा पॅन जो आहे तो आपल्याला गरम तव्यावर ठेवून द्यायचा आहे झाकण लावून आणि मीडियम गॅसवर 20 ते 25 मिनटं हा Cake आपल्याला बेक करून घ्यायचा आहे. तर 20 ते 25 मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही इथे पाहू शकता मी पूर्ण थंड करून घेतला 25 मिनिटानंतर आणि नंतरच तुमच्यासोबत इथे व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असा Cake तयार झालेला आहे. तर Cake आपला तयार झाला आहे की नाही तो कसा चेक करायचा, तर मधोमध या पद्धतीने सुरी घालून चेक करायची. सुरीला चिटकला नाही म्हणजे परफेक्ट असा Cake तयार झालेला आहे. आणि मगच गॅस बंद करून घ्यायचा, नाहीतर जर सुरीला चिटकला तर आणखी 2-3 मिनटं याला तुम्ही बेक करून घेऊ शकता. तर इथे Cake पूर्ण थंड करून घेतलेला आहे. रव्याचा जो काही Cake बनवतो आपण तो पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच त्याला डिमोल्ड करायचा, नाहीतर तो तुटू शकतो. तर इथे पूर्ण थंड करून घेतला आणि नंतरच मी त्याला डिमोल्ड केलेला आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असा आपला Cake देखील डिमोल्ड झालेला आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही Cake बनवला तर कोणाला कळणार देखील नाही की हा आपण घरगुती साहित्यामध्ये बनवलेला आहे आणि अगदी बाहेर मिळतो तसाच्या तसा परफेक्ट Cake तयार होतो.
बरं, यामध्ये मी जे काही साहित्य वापरलेलं आहे ते जर तुमच्याकडे नसेल तर त्या बदल्यात तुम्ही काय वापरायचं, तर तुमच्याजवळ जर विनेगर नसेल तर त्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा इतकं लिंबाचा रस वापरून घेऊ शकता आणि व्हॅनिला इसेन्स नसेल तर तिथे तुम्ही वेलची पावडरचा देखील वापर करून घेऊ शकता. आणि मिल्क पावडर जर घालायचीच असेल तर कोणत्याही दुकानात अगदी 10 ते 15 रुपयामध्ये एक सॅशे मिळून जातो, तर तेवढा एक सॅशे पुरेसा आहे. यामध्ये कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून घेऊ शकता किंवा मिल्क पावडर आणि कस्टर्ड पावडर वापरायची नसेल तरी देखील हा Cake तितकाच टेस्टी होतो. थोडीशी टेस्ट इकडे तिकडे होईल पण काही फरक पडत नाही इतका. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत आपला इथे Cake तयार झालेला आहे. तर या पद्धतीने Cake बनवला आणि जर तुम्ही खायला दिला तर कोणाला कळणार देखील नाही की हा आपण घरगुती साहित्यामध्ये बनवलेला आहे. परफेक्ट आणि बाहेर मिळतो तसाच्या तसा आज आपण इथे Cake पाहिला आहे. तर आजची रेसिपी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप शेअर केलेली आहे. मला वाटतं रेसिपी तुम्हाला कळलीच असेल. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.